नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो मी, त्याआधी तुम्ही बघून घ्या.
अरबाज, इथंच थांब, तू माझं ऐक.
या व्हिडिओमधून एक समजतंय की वैभव चव्हाण आणि अरबाजची काय लायकी त्याच्यातून दिसतंय. तो एकटा एकटा सूरज चव्हाण त्यांना भिडतोय. तू सूरज चव्हाणला एकच सांगतो, सूरज तू बिंदास भिड, हे काय तुझे कोण काय वाकडं करू शकतं ते आम्ही सगळे मागे बघायला. तू फक्त हात वर कर, अख्खा महाराष्ट्र तुझ्या मागे. ह्या वैभव चव्हाणची लायकी त्याला दाखवून द्यायची. त्याला बिग बॉस मध्ये काय बघून घेतलं, त्याला कोण ओळखत होतं? वैभव चव्हाण, तुला माझ्यातर्फे 5 किलो मीठ देतो, त्या अरबाजला लाव आणि तू त्याची चाटत बस. तू त्याचा ऐकून ह्याला त्याला नडत बसू नको, नाही तर तुला मग बघूया काय आहे ते. वैभव चव्हाण, तुला जर लय गुरमी आहे ना लय, तर तू ते खेळामध्ये अरबाजाला भीड ना. तू त्या सूरज चव्हाणच्या कुठे नाद लागतोस? आणि लागलास तरी तो तुला एक टक्काही कमी नाही. तू त्याला भीड, तो तुला तुझ्या वर चढ येतो, भिडून दाखव. म्हणून एक शेवटचं सांगतो, सूरज भावा, तू भिवू नकोस, हे वायब्या बिब्या तुला काही करू शकणार नाहीत. तू बिंदास नड, तुझे भाऊ सगळे पाठीमागे आहेत. एवढं बोलून थांबतो, चला धन्यवाद.